नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याची शेवटची इच्छा पूर्ण करायची ठरवत पार्थ आता डिवोर्स पेपर सही करून तिला देतो. पण डिवोर्स पेपर बघितल्यानंतर काव्या जे काही करते याचा पार्थने विचारही केला नसेल. काव्या आता ते डिवोर्स पेपर पार्थसमोर फाडून टाकते आणि म्हणते की मला घटस्फोट नकोय. तुम्हालाही माहिती की मी रागात विचार करते आणि त्या दिवशी मी तेच केलं. पण मला वाटलं होतं की तुम्ही मला समजून घ्याल, पण तुम्हीच माझा रागराग केला. काव्याने पेपर्स फाडल्यामुळे पार्थला मनातून खूपच आनंद झालेला असतो. पण पार्थ असं दाखवतो की तो खूपच नाराज आहे. त्याचमुळे प्रेमाने काव्या आता जवळ येते आणि पार्थचा रुसवा घालवते. तेच दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवाचं नातंही संकटात आहे. अगदी पार्थसारखंच नंदिनीसुद्धा डिवोर्स पेपर आणलेले असतात आणि ती जीवाला साईन करायला सांगते. तर जीवा रागातच म्हणतो की मला घटस्फोट नकोय, असं म्हणत तो आता रूममधून बाहेर पडतो. मिथुन काकाला भेटून जीवा आता त्याचं मन मोकळं करतो की नंदिनीला घटस्फोट हवा आहे. मी काय करू मला काहीच समजत नाही आहे. माझा आणि काव्याचा भूतकाळ जर मी नंदिनीला सांगितला तर आमचं नातं आणखीनच विस्कळून जाईल आणि जर का नंदिनी मला सोडून गेली तर मला संपूर्ण कुटुंबाला खरं कारण सांगावं लागेल. त्यावर मिथुन काका म्हणतात की यावर एकच पर्याय आहे, तुला खऱ्या मनाने नंदिनीला स्वीकारावं लागेल आणि तिच्यावर खरं प्रेम करावं लागेल आणि ज्यावेळेस नंदिनीला तुझ्या प्रेमाची जाणीव होईल तिच्या डोक्यातून हे घटस्फोटाचा विचार निघून जाईल. तर प्रेक्षकांनो, काव्या आणि पार्थ हे तर एकत्र आले, पण आता नंदिनी आणि जीवा हे कशाप्रकारे एकत्र येतील हे पाहणं खूपच रंजक ठरेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेचे येणारे पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत.